सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. भारतीय धर्म, अध्यात्म, तत्वज्ञान, संस्कृती यांना वैश्विक मान्यता मिळवून देण्यासाठी अखंड झटणाऱ्या आणि भारतीय जनमानसाला अखेरच्या श्वासापर्यंत जागं करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. आज या मालिकेतील अखेरचा अर्थात 20वा भाग आपण ऐकणार आहोत. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूयात भाग 20वा.
इथे पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा आणि प्रत्येक वेळी अपार दुःख सहन करावे अशी माझी इच्छा आहे, कारण लाखो आत्म्यांशी साधर्म्य असलेल्या परमेश्वराची मला पूजा करायची आहे. स्वामी विवेकानंद.
गेली अनेक वर्षांचा प्रवास, प्रचंड परिश्रम, अध्ययन आणि झालेल्या अपथ्यामुळे स्वामीजींची प्रकृती ढासळत गेली. स्वामी विवेकानंद नावाच्या या झंझावाताने केवळ भारतातच नाही तर युरोप, अमेरिकेसारख्या पाश्चात्य देशांमध्येही आपल्या अल्प आयुष्यात खूप मोठं काम उभं केलं. पण त्यांचा देह त्यांना किती काळ साथ देणार? अखेर तोही थकला. त्यांचे पाय सुजू लागले, अंगातून वेदना होऊ लागल्या. अशा वेळी त्यांचे शिष्य त्यांच्या सेवेत स्वतःला गुंतवून घेऊ लागले. त्याच काळात रामकृष्ण देव यांची जयंती आश्रमात साजरी करण्यात आली. 30,000पेक्षा जास्त लोक या समारंभाला उपस्थित होते. परंतु स्वामीजी या समारंभात प्रत्यक्ष सहभागी होऊ शकले नाहीत. ते आपल्या खोलीतूनच हा मनोहर उत्सव फक्त पाहत राहिले, अगदी तटस्थपणे. एके दिवशी एका शिष्याने स्वामीजींना विचारलं की स्वामीजी, आता तरी तुम्हाला तुमची ओळख पटली आहे काय? त्यावर स्वामीजी म्हणाले, होय, आता मी स्वतःला पूर्त ओळखलं आहे. हे ऐकल्यानंतर त्या शिष्याला धक्का बसला, कारण त्याला आठवलं की स्वामीजींचे गुरु अर्थात रामकृष्ण परमहंस यांचं विधान होतं की ज्या दिवशी नरेंद्रनाथ अर्थात स्वामी विवेकानंद स्वतःला ओळखतील त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा देह राहणार नाही. ह्याची आठवण झाली आणि तो शिष्य शहारला. त्याला कळून चुकलं की उद्याचा ब्रह्ममुहूर्त स्वामीजी कदाचित पाहणार नाहीत.
आपल्या देहत्यागाच्या एक आठवडा अगोदर स्वामीजींनी एका शिष्याकडून पंचांग मागवला. त्या पंचांगात रोज ते काहीतरी शोधायचे, काहीतरी अभ्यासायचे. जणू एखाद्या कार्याचा मुहूर्त किंवा तिथी ते निश्चित करीत असावेत आणि त्यांची निश्चिती होत नसावी. देहत्यागाच्या 3 दिवस आधी एकादशीचा दिवस होता. स्वामीजींनी आपल्या सगळ्या शिष्यांना स्वतःच्या हाताने भोजन वाढलं. जेवण झाल्यानंतर शिष्यांच्या हातावर पाणी ओतलं आणि स्वतःकडच्या कापडाने त्यांचे हात पुसले. शिष्य थोडे संकोचले. त्यांनी विचारलं, स्वामीजी, आपण हे काय करता आहात? त्यावर स्वामीजी म्हणाले, येशू ख्रिस्तानेही आपल्या शिष्यांना असंच भोजन दिलं होतं. यावर शिष्य अवाक झाले, कारण त्या सगळ्यांना आठवलं की ते तर येशू ख्रिस्तांचं शेवटचं भोजन होतं. भोजनानंतर स्वामीजी आपल्या एका शिष्याला घेऊन शेजारच्या बागेत फिरायला गेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी एका जागेकडे बोट दाखवलं आणि त्या शिष्याला सांगितलं, माझ्या देहत्यागानंतर इथेच याच ठिकाणी माझी समाधी उभारण्यात यावी. तो शिष्य गप्प राहिला. काय बोलणार होता? दुःख व्यक्त करावं की होकार द्यावा हेच त्याला सुचत नव्हतं. 4 जुलै 1902, वार शुक्रवार, शुक्ल पक्षातला चतुर्दशीचा दिवस. स्वामीजी ब्रह्ममुहूर्तावर उठले. त्यांनी काली मातेची पूजा करण्याची इच्छा व्यक्त केली. शिष्यांनी पूजेची सगळी व्यवस्था केली. ठाकूरगृहात जाऊन स्वामीजींनी सर्व दरवाजे खिडक्या बंद करून घेतल्या आणि 3 तास ते काली मातेसमोर ध्यानाला बसले. बाहेर आल्यानंतर त्यांनी शिष्यांशी गप्पा मारल्या. दुपारच्या भोजनानंतर विश्रांती घेऊन स्वामीजींनी संस्कृत विषयातील लघु कौमुदी व्याकरणावर शिष्यांशी चर्चा केली, त्यांना उपदेश केला. संस्कृत भाषेतलं व्याकरण सोप्या पद्धतीने त्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा स्वामीजी आपल्या शिष्यांबरोबर वेगवेगळ्या विषयांवर हितगुज करत बसले. आणि त्यानंतर मात्र आरतीची वेळ झाली आणि स्वामीजी तडक आपल्या कक्षात गेले. त्यांनी एका शिष्याला सर्व दरवाजे खिडक्या उघडायला सांगितलं. समोरच्या दक्षिणेश्वर मंदिराकडे ते एकटक पाहत राहिले. नंतर हातात जपमाळ घेऊन त्यांनी तासभर ध्यान केलं आणि एका शिष्याला बोलावून आपल्या मस्तकाला वारा घालायला सांगितलं आणि स्वामीजी शवासनात निश्चिंतपणे पडून राहिले.
नंतर त्या शिष्याने पाहिलं की काही वेळानंतर स्वामीजींचा हात थरथरला. त्यांनी शेवटचा एक दीर्घ श्वास घेतला, उच्छ्वास सोडला आणि स्वामीजी शांत शांत झाले. ही शांतता असह्य झाल्याने तो शिष्य अस्वस्थ झाला. अशा वेळी काय करावं हेच त्याला सुचेना. त्याने इतर शिष्यांना बोलावलं. सगळे शिष्य एकत्र जमले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की स्वामीजींनी बहुधा आपली जीवनयात्रा संपवली आहे. डॉक्टरला बोलावून तशी खात्री करून घेण्यात आली आणि त्यानंतर शिष्यांमध्ये हलकल्लोळ सुरू झाला. स्वामीजींच्या नाकातून, डोळ्यांतून, ओठातून काही प्रमाणात रक्तस्राव झाला होता. तेव्हा एका शिष्याने माहिती दिली की योगशास्त्राच्या नियमानुसार सिद्ध पुरुषांचा आत्मा त्यांच्या ब्रह्मरंध्रातून बाहेर पडत असतो. त्यावेळी त्यांच्या नाकाडोळ्यातून, ओठांतून रक्तस्राव होतो. स्वामीजींनी म्हणजेच स्वामी विवेकानंद नावाच्या सिद्ध पुरुषाने आपला देहत्याग योगशास्त्राच्या आधारे समाधी मार्गाने केला हे सिद्ध झालं. ती वेळ होती रात्रीचे 9:10. बालपणापासून सुरू झालेला नरेंद्रनाथ नावाचा हा प्रवासरथ अवघ्या विश्वाला ज्ञान, धर्म, तत्वज्ञान, संस्कृती, अध्यात्म यांचा महामंत्र देऊन स्वामी विवेकानंद नावाने हिमालयासारखा उत्तुंग झाला आणि आज अखंड भारताला शोकसागरात ढकलून देऊन त्याने या जगाचा निरोप घेतला होता. भगिनी निवेदिता धाय मोकलून रडत होत्या. शिष्य परस्परांचं सांत्वन करत होते. स्वामीजींची अंतिम यात्रा निघाली तेव्हा उभा हिंदुस्थान नव्हे तर हिंदुस्थानचा इतिहास सुद्धा आपले अश्रू रोखू शकत नव्हता. स्वामीजींच्या इच्छेप्रमाणे त्यांनी निश्चित केलेल्या जागेवर त्यांचा देह आणला गेला. चंदनाच्या चितेवर त्यांच्या देहाला अग्नी दिला गेला. तेव्हा भणाणत्या वाऱ्याचा एक झोत आला आणि स्वामीजींच्या देहावरील एक भगवं वस्त्र उडून अलगदपणे भगिनी निवेदितांच्या मांडीवर आलं. हे वस्त्र म्हणजे स्वामीजींनी दिलेला आशीर्वाद आहे हे ओळखून भगिनी निवेदिता यांनी ते वस्त्र आयुष्यभर जपलं, ज्याचं जतन आजही केलं जातं. ज्या ठिकाणी स्वामीजींवर अग्निसंस्कार केले गेले त्या ठिकाणी एका भव्य मंदिराची निर्मिती झाली. ते मंदिर आजही स्वामी विवेकानंद नावाच्या व्यक्तित्वाची, त्याच्यातील दिव्यत्वाची, त्या दिव्यत्वामधील ब्रह्मतत्वाची जाणीव उभ्या हिंदुस्थानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला करून देत आहे. स्वामी विवेकानंद नावाच्या या महापुरुषाला, युगपुरुषाला, राष्ट्रपुरुषाला, धर्मपुरुषाला, कर्मपुरुषाला Sahitya Utsav परिवाराकडून त्रिवार अभिवादन.
जगाच्या इतिहासानं ज्या नावाची दखल सुवर्ण अक्षरात कोरण्यासाठी घेतली, ज्या नावाच्या साध्या उल्लेखानं सुद्धा भूतकाळच काय पण वर्तमान आणि भविष्यही ढवळून निघाले, ते नाव म्हणजे हिंदुस्थानच्या नकाशावर स्वतःच्या अस्तित्वाचा नव्हे नव्हे तर विचारांचा पताका तेजस्वीपणे फडकवणारे, तुम्ही त्याला नरेंद्रनाथ म्हणा अथवा स्वामी विवेकानंद म्हणून त्याचे पूजन करा, पण हे नाव तुम्हा आम्हाला विसरता येत नाही, कारण त्यानंतरचा संपूर्ण इतिहास जणू या नावाभोवतीच एकवटलेला. प्रत्येक घटनेचा पाया जणू या महामानवानं, युगपुरुषानं घातलेला. नरेंद्रनाथ नावाचा बालक एका सधन विद्वत्तापूर्ण कुटुंबात जन्मतो. भविष्यात अपार मेहनत घेऊन विद्यार्जन करतो, ज्ञान उपासना करतो. धर्म, तत्वज्ञान, अध्यात्म, संस्कृती, सभ्यता यांचा चाणाक्ष बुद्धीने विज्ञानवादी दृष्टिकोनातून शोध घेतो, परामर्श घेतो. भविष्यात कितीही अभाव आला, कितीही संकट आली तरी न जुमानता त्यावर मात करून उभा राहतो आणि विश्वाला हिंदुस्थानची संस्कृती किती महान आहे हे पटवून देतो. पूर्वात्य जगातील अध्यात्म आणि पाश्चात्य जगातील विज्ञान हातात हात घालून चालले तर संपूर्ण विश्व एक कुटुंब होऊ शकते, ही धारणा हा माणूस जगापुढे ठेवतो. भगवान श्रीकृष्णानं श्रीमद भगवद्गीतेत सांगितलेले मानवी मूल्य जोपासण्यासाठी ज्यानं आपलं आयुष्य वेचलं तो हा माणूस. अहो, 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा ही उक्ती जो आपल्या संपूर्ण कर्मातून खरी करून दाखवतो. 38 वर्ष 5 महिने आणि 24 दिवसांचं अल्पायुष्य लाभलेला स्वामी विवेकानंद नावाचा महामानव जरी आज चीर निद्रा घेत असला तरी त्यानं केलेलं कार्य हे जगाच्या अंतापर्यंत मानवी कल्याणासाठी सिद्ध आहे, यात शंका नाही. म्हणूनच या महामानवाचं दिव्य स्मरण करण्याची संधी Sahitya Utsav परिवारानं घेतली. आपल्या शेकडो सहस्त्र श्रोत्यांना मंत्रमुग्ध करू शकेल असं हे चरित्र, एक तेज त्यांच्या आयुष्यात निर्माण करू शकेल असा हा जीवनपट, तो उलगडण्याचा हा प्रयत्न म्हणजे एक छोटासा खटाटोप. तो आम्ही केला खरा, पण आम्हाला तो पेलवला का आणि तुमच्यापर्यंत तो उचितपणे पोहोचला काय? सहज सुलभ भाषा, पण तरीही तेजस्वी असं चरित्र आणि तत्वज्ञान मांडण्याचा हा खटाटोप आपणास नक्कीच आवडला आणि रुचला असेल या अपेक्षेसह रेश्मा मोरेसह मी मनोज आहेर आपला निरोप घेत आहोत उत्सव तीर्थच्या स्वामी विवेकानंद या मालिकेतून. नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.